झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
संजीवनी महाविद्यालयाला दिलेली जमीन व फेरफार रद्द होणार. चाकूर तहसीलदार देवनीकर यांच्या मध्यस्थीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील बेमुदत साखळी उपोषण तात्पुरते स्थगित. नवयुवक शिक्षण प्रसारक मंडळ चापोली यांनी केलेल्या ग्रामपंचायतच्या 36R जमीन घोटाळ्याची चौकशी करा व दोषींवर कार्यवाही करण्यात यावी याबाबत जिल्हाधिकारी लातूर कार्यालयासमोर दिनांक 13/12/2023 पासून बेमुदत साखळी उपोषण चालू होते. उपोषणची दखल न घेतल्याने दिनांक 19/12/2023 पासून बेमुदत आमरण उपोषण करणार असा चर्चेत इशारा दिल्याने माननीय तहसीलदार देवनीकर यांनी उपोषणस्थळी 2 वेळा भेट देऊन मागण्याबाबत सक्षम लेखी पत्र देऊन हमी दिल्याने चालू असलेले उपोषण थांबवण्यात आले आहे. सविस्तर बातमी अशी की नवयुवक शिक्षण प्रसारक मंडळ चापोली यांनी चुकीच्या मार्गाने बनावट कागदपत्रे, खोटी ग्रामपंचायत ठराव व बनावट दस्तावेज लावून ग्रामपंचायत मालकीची गट नंबर 244 मधील 36R जमीन नियमबाह्य बनावट आदेश बनावट लोकांकडून काढून घेऊन ती जमीन संस्थेस क्रीडांगणासाठी माननीय जिल्हाधिकारी यांनी दिनांक 17/12/2019 रोजी दिली होती. म्हणून आदेश काढून घेतले व तो आदेश कोणालाही माहिती नसताना तलाठी चापोली व संबंधित या सर्वांना हाताशी धरून तलाठीकडे फेरफार करून घेतली. ही जमीन कायमस्वरूपी हडपण्याचा प्रयत्न करत आहेत असे निवेदनात नमूद केले आहे. वरील प्रकरणातील सर्व तारीख निहाय पुरावे दस्तावेज आमच्याकडे उपलब्ध आहेत. ते पडताळून पाहून यातील संस्था चालक संबंधित सर्व अधिकारी यांच्यावर दोषींवर कठोर गुन्हे दाखल करून जनतेस न्याय द्यावा अशी विनंती उपोषणकर्त्यांनी केली होती. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी लातूर यांच्या संदेशावरून चाकूर तहसीलदार देवनीकर यांनी उपोषणकर्ते यांची भेट घेऊन लवकरच 15 दिवसात आम्ही या प्रकरणी कार्यवाही करून मागण्याप्रमाणे प्रकरण मार्गी लावणार म्हणून लेखी पत्र देऊन उपोषण मागे घेण्यात यावे अशी विनंती केल्याने हे उपोषण मागे घेण्यात आले आहे. आता पुढे चाकूर तहसीलदार देवनीकर हे याबाबत काय कठोर पावले उचलीन, चापोलीची जनता व उपोषणकर्त्यांना काय न्याय देतात का राहणार याकडे सर्वांस लक्ष लागले आहे. झुंजार वार्ता न्यूज चाकूरसाठी प्रतिनिधी मंगेश आडे, ब्युरो रिपोर्ट.
भीम जय शिवराय. नवयुवक शिक्षण प्रसारक मंडळाचे चापोली येथील जे चाटे यांनी 2014 ते 2022 आज 23 पर्यंत वेगवेगळ्या मुद्द्याच्या अधिकाऱ्यांनी आम्ही आतापर्यंत कलेक्टरला, तहसीलदारला यांना निवेदने दिले. 2014 पासून आमची त्यांनी दखल घेतलेली नाही, फक्त त्यांनी कागदपत्र कारवाई केलेली आहे आणि विविध नवयुवक शिक्षण प्रसारक मंडळाचे धनंजय चाटे यांनी अनेक खोटे पुरावे दाखल करून त्यांनी ही जमीन हस्तांतरण करण्याचा डाव, कुटील डाव केलेला आहे आणि त्या कुटील डावाच्या विरोधात आमचं कालपासून साखळी उपोषण सुरू आहे. आणि संबंधित 2014 पासून यांनी जे आम्ही वेगवेगळे आंदोलन करतोय त्याच्यात प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. ही अत्यंत खेदजनक आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. यावर प्रशासनाने त्वरित निर्णय घ्यावा. जोपर्यंत निर्णय घेते तोपर्यंत आम्ही इथून आजचं साखळी आज जर उपोषणाचा त्यांनी घेतला नाही 6 वाजेपर्यंत तर आम्ही सोमवारपासून आमरण उपोषणाचा इशारा देतो.